नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Brand Shetkari या यूट्यूब चॅनलवरती. मी शीतल पुन्हा एकदा एका मिनी ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. भूतेश्वर जे मंदिर आहे त्या मंदिराच्या आवारामध्ये एक वडाचं झाड आहे, तिथे वटपौर्णिमा साजरी करण्यासाठी आलेलो आहोत. आता माझ्यासोबत आहेत श्रुती आहे, ईशा आहे, ईशान आहे आणि त्याचबरोबर किशिताई आहेत, शैला काकू आहेत. आता हळूहळू महिला येण्याची सुरुवात होईल. आम्ही सुरुवातीलाच पहिल्यांदा आम्ही आलेलो आहोत. पावसाळ्याची सुरुवात झालेली आहे आणि सुरुवात झाल्यामुळे काय झालेलं आहे की सगळं जे जंगल आहे ते जंगल हिरवंगार असं झालेलं आहे, अगदी मनमोहून जाते. वडाचं झाड हे सदापर्णी झाड आहे आणि हे झाड मोठ्या प्रमाणात प्राणवायू वातावरणात सोडत असतं. मंडळी, वैज्ञानिकदृष्ट्या जर आपण बघितला तर वडाचे खूप फायदे आहेत, पण हे आपण कधीतरी दुसऱ्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. पण त्याचबरोबर जे धार्मिकरित्या वडाचे जे काही फायदे आहेत किंवा काही रीतिरिवाज आहेत त्यानुसार ही वटपौर्णिमा साजरी केली जाते, तर त्याच्या संदर्भातच आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. आता आम्ही आलो, वडाच्या अवतीभोवती साफसफाई केली, रांगोळी काढली आणि रांगोळी काढून झाल्यानंतर आम्ही वडाचे पूजन करायला सुरुवात केलेली आहे. आता वडाचे पूजन करत असताना ज्या इतर महिला होत्या त्या देखील आमच्यासोबत सहभागी झाल्या, त्यांनी देखील पूजा केली आणि पूजा करून आमची झालेली आहे. आता जो मेन मान असतो तो मान आहे हळदी कुंकवाचा, कारण की या दिवशी मोठा मान हळदी कुंकवाला का दिला जातो, तर वटपौर्णिमा हा सणच खास पतिदेवांचं आयुष्य वाढवण्यासाठी साजरा केला जातो, त्यामुळे कुंकवाचा मान हा खूप मोठा असतो. आता कुंकवाचा मान झाला की लगेच आम्ही वडाचे जे वेढे असतात ते वेढे घ्यायची प्रोसेस चालू केलेली आहे. आता किशिताई म्हटल्यानंतर ना किशिताईला काही दम निघत नाही, किशिताईंनी लगेच वडाचं फेरे चालू असतानाच गाणं म्हणायला सुरुवात केली. तेही गाणं गाणंही खूप छान आहे की वडवड पुसते सावित्रीचा, खूप छान गाणं आहे, बघा ऐकाच तुम्ही.
वडवड पुसते सावित्रीचा, वडवड पुसते सावित्रीचा,
वडवड पुसते सावित्रीचा, वडवड पुसते सावित्रीचा.
बेंद्रानं केला तडा साजनी बाय ग,
बेंद्रानं केला चढ साजनी बाय ग.
बेंद्राची मी घेते काऊ, बेंद्राची मी घेते काऊ,
बेंद्राची मी घेते काऊ, बेंद्राची मी घेते काऊ.
पंचमाली जाऊ साजनी बाय ग,
पंचमाली जाऊ साजनी बाय ग.
आज नारळ फोडायचा मान ईशानला मिळाला. ईशानच्यानं काही नारळ फुटला नाही, पण दोन तीन ठोकं घालून का होईना ईशाननं नारळ फोडलाच. आता हळदी कुंकवाचा कार्यक्रम झालेला आहे, पण ज्या इतर महिला आलेल्या आहेत त्यांच्या त्यांना देखील आपण हळदी कुंकू लावलेला आहे. बऱ्याचशा महिला आलेल्या आहेत, वटाची जी पूजा आहे ती पूजा देखील झालेली आहे. तर आता काय आहे की नावं घ्यायचं जो कार्यक्रम आहे तो कार्यक्रम आपण करणार आहोत. म्हणजे काय आहे की नावं घ्यायला महिलांना सांगणार आहोत. आता कोण कसं काय नाव घेतं हे आपण बघूया. किशिताई, पहिलं नाव तुम्ही घ्या, पहिला मान तुमचा घ्या.
आतघरात मदघर, मदघरात पलंग, पलंगा पेढीचा पुडा, बसा दिला घोडा, घोड्याचा पालखी, बसा दिली पालखी, पालखीत आली बवंड, बसा दिली हाती सोंड, हातीच्या सोंडला तिरंगी झेंडा, बसा दिला गेंडा, गेंड्याच्या मस्त हळदीकोच्या पुड्या, दावल्या रुक्माच्या जोड्या, इथं रुक्माच्या जोड्यात आगीनगाडीचा डबा, आगीनगाडीच्या डब्यात चिवडा मिळतो सुंदर, दावली बोरी बंदर, बोरी बंदराला फुलाची हवा, मला महालक्ष्मी दावा, बाबा भरतानाचं नाव घेते, मला परदेश दावा.
ओके, शैला काकू तुम्ही नाव घ्या.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर आणि माहेर, महादेव भरतारांनी केला मला सौभाग्याचा आहेर.
वा वा, तुम्ही घ्या ताई.
पेरूच्या बागेत राघव आले गमतीला, संतोषरावांचं नाव घेते सवासणीच्या पंक्तीला.
होय.
जेवल्यासारखं.
शंकराच्या पिंडीवर बेल वाते वाकून, अरुण बिल्लाऱ्यांचं नाव घेते, तुमचा सर्वांचा मान राखून.
शंकराच्या पिंडीवर बेल वाते वाकून, मोहनरावांचे नाव घेते, तुमचा मान राखून.
नदीच्या काठी तुपाची वाटी, संजय बिल्लाऱ्यांबरोबर लग्न केले संसारासाठी.
रामराज्यात रावण मारले, रामराज्यात रावण मारले, रावण मारले, कृष्ण राज्यात खाल्ले दही, प्रशांतरावांच्या अंगठीवर माझी सही.
सह्याद्रीच्या पर्वतावर बर्फाच्या राशी, वसंतरावांचं नाव घेते वडपौर्णिमे दिवशी.
शंकराच्या पिंडीजवळ ठेवते अगरबत्तीचा पुडा, सुरेश रावांचा आणि माझा जोडा, दीर्घायुष्य सुखी राहावा. मंडळी, हे जे मंदिर आहे हे मंदिर खूप जुनं पुराण आहे. अशी एक मान्यता आहे की ज्यावेळेला पाच पांडव वनवासाला आलेले त्यावेळी त्यांनी हा दगड कोरून याच्यामध्ये प्रभू शिवशंकरांची म्हणजे या गाभाऱ्यामध्ये प्रभू शंकरांची पिंड स्थापन केलेली आहे. खूप छानपैकी असं मंदिर हे तयार केलेलं आहे. आता याची जी चौकट बघाल, ही चौकट एकदम काटकोनात आहे. आता मी गाभाऱ्यातून बाहेर येत आहे. बाहेरचा परिसर तर हा एकदम खूपच छान आहे. आता ही पिहू, आता काय झालं की सण म्हटलं की महिलांची आवड आहे, ही आवड सणासुदाच्या दिवशी बाहेर येते. आता शैला काकूंनी माझ्यासोबत फुगडीचा एक फेरा घेतलेला आहे. फुगडी घेता घेता अचानक चक्कर आली. आता माझ्याबरोबर फुगडी होते नाही होते की लगेच शैला काकूंनी किशीताईबरोबर फुगडीचा फेरा धरलेला आहे. आणि कसं असतं, या शेतकरी महिला आहेत, यांना सणासुदाच्याच दिवशी स्वतःसाठी फक्त वेळ मिळतो, इतर वेळी त्या फक्त शेतातल्या कामात बिझी असतात. तर आता बघाल तुम्ही या महिलांचं बघून दुसऱ्या महिलांनीसुद्धा फुगडीचा फेरा धरलेला आहे. आता आपल्या या किशीताई आहेत, यांना एक दोन तीन म्हणता म्हणता झालं त्यांनी दुसऱ्या गाण्याची चालसुद्धा धरली.
आतनं कडी बाहेर न कडी, मजभर खिडकी बर्फीची वडी.
मंडळी, हे तेच मंदिर आहे, भूतेश्वर मंदिर. याचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर हा तो व्हिडिओ आहे जो नागपंचमीच्या टायमाला शूट केलेला आहे. जर बघितला नसेल तर नक्कीच आय बटनवरती क्लिक करून हा व्हिडिओ तुम्ही बघू शकता. आता महिला थोड्याफार गोळा झालेल्या आहेत, थोड्याफार महिला येत आहेत. तर बघू इथं त्यांनी जर फेर धरला तर फेरामध्ये थोडासा नाचण्याचा आपण आनंद घेणार आहोत.
सीता चालली वनाला, चालली वनाला बाई, चालली वनाला बाई, सीता चालली वनाला, चालली वनाला बाई, चालली वनाला.
बाई ग.
सीता चालली वनाला, चालली वनाला बाई, चालली वनाला बाई ग.
आकडमाशी एकादशी,
आकडमाशी एकादशी, आकडमाशी एकादशी,
आकडमाशी एकादशी, आकडमाशी एकादशी.
वटसावित्री पुण्या दिवशी साजनी बाई ग.
मंडळी, फायनली वटपौर्णिमेचा कार्यक्रम झालेला आहे आणि खूप छानपैकी कार्यक्रम झाला. आता कसं आहे मंडळी, बघायला गेलं तर ही सर्व शेतकरी माणसं शेताभातातून वेळ केव्हा मिळतो? ज्या वेळेला कुठलाही सण असला तरच वेळ मिळतो. आता सण जवळ आले की शेतकरी महिलांची मजा चालू झाली. म्हणजे कसं असतं की वटपौर्णिमा आली की सणांची सुरुवात होते. म्हणजे कसं आहे की आता महिला सणानिमित्त घरातून बाहेर पडणार, मग घरातून बाहेर पडल्यानंतर ना त्यांचा जो छंद आहे तो छंद त्या जोपासणार. तर आता खूप छानपैकी कार्यक्रम झाला आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि ह्या खेडेगावातील गोष्टी तुम्हाला जर पटत असतील, आवडत असतील तर नक्की पुढे शेअरही करा. आणि त्याचबरोबर तुमचं प्रेम, सपोर्ट, सहकार्य सतत असंच या Brand Shetkari या चॅनलच्या पाठीशी राहू द्या. मग चला भेटूया असाच लवकर एक छोटासा मिनी ब्लॉग घेऊन. तोपर्यंत नमस्कार.